ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमात अंबरनाथ शहरातील पत्रकारांचा देखील सन्मान करण्यात आला. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या पत्नी ऋता आव्हाड या कार्यक्रमाला उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ पूर्वेच्या मोतीराम पार्कमधील गणपती मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते अंबरनाथ शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी अंबरनाथमधील पत्रकारांचं कौतुक केलं. यानंतर ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीत महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला शेकडो महिलांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक सचिन पाटील, आशाताई पाटील, पूनम शेलार, विद्याताई वेखंडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे महिला आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्रकारांचा सन्मान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने थोडासा उशीर झालेला आहे, कारण पत्रकार दिनानिमित्त हा सन्मान सोहळा आज आम्ही आयोजित केला होता आणि त्यासाठी आमदार माजी मंत्री जितेंद्र आव्हाड साहेबांना आम्ही आमंत्रित केलं होतं का पत्रकारांचा सन्मान हा तुमच्या हस्ते व्हावा अशी माझी इच्छा होती.
विद्याताई वेखंडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सरचिटणीस महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश विद्याताई वेखंडे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
म्हणून आज पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महिलांचासुद्धा हळदी कुंकू आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.